महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना, महिलांना दरमहा मिळणार 1500 रुपये. लाडली बहीण योजनेसाठी तुम्ही आहात का पात्र आणि कसा कराल अर्ज, जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी उद्यापासून अर्थात सोमवार दिनांक 1 जुलैपासून अर्ज करता येणार असून त्यांचे संकेतस्थळ लाभार्थ्यांना उपलब्ध करून दिले जाईल. प्राप्त अर्जांची पडताळणी अंगणवाडी पर्यवेक्षक, प्रकल्प अधिकारी, अंगणवाडी सेविका करतील. ग्रामसेवक देखील अर्जाची पडताळणी करू शकतात. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिन्याकाठी महिलांना 1500 रुपये मिळणार आहेत. त्यासाठी 21 ते 60 वयोगटातील महिला वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपये या योजनेसाठी पात्र असणार आहे. त्यासाठी अर्ज करण्यास उद्यापासून अर्थात सोमवार दिनांक 1 जुलैपासून प्रारंभ होत आहे. योजनेच्या लाभासाठी 2.5 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असल्याचा दाखला काढावा लागणार आहे. लाभार्थी महिलांना 15 दिवसात कधीही त्यांच्या गावातील महा ई सेवा केंद्रावर जाऊन अर्ज करता येईल. कोणत्या महिला असणार योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र? तर महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ता, निराधार महिलांना लाभ मिळणार. वयाची किमान 21 वर्ष पूर्ण आणि कमाल 60 वर्ष मर्यादा असेल. अर्ज करणाऱ्या महिलांचे बँक खाते असणे आवश्यक असेल. अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न 2,50,000पेक्षा जास्त नसावे. अन्य विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे 1,500 रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतला नसेल. ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन नावावर नसेल अशा महिला ऑनलाईन संकेतस्थळावर अथवा प्रत्यक्ष अर्ज करावा. आधार कार्ड आवश्यक. राज्याचे अधिवास प्रमाणपत्र अथवा राज्यातील जन्म दाखला, बँक खात्याच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, योजनेच्या अटी शर्तींचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. तर अर्ज दाखल करताना अर्जदार महिला प्रत्यक्ष उपस्थित राहणे आवश्यक. अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, ग्रामपंचायत आणि महापालिकेचे वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्र व महा ई सेवा केंद्र येथे पात्र महिलांना योजनेचा अर्ज भरता येणार आहे. अर्ज करण्याची सुरुवात 1 जुलै, अर्ज करण्याची शेवटची तारीख 15 जुलै. प्रारूप निवड यादी प्रकाशित 16 ते 20 जुलै. प्रारूप यादीवर हरकत तक्रार करणे 21 ते 30 जुलै. लाभार्थी अंतिम निवड यादी प्रकाशित 1 ऑगस्टला होणार. लाभ देण्यास सुरुवात 14 ऑगस्टपासून होणार. ही होती अर्ज भरण्याची प्रक्रिया. ब्युरो रिपोर्ट, news 24 घडामोडी, अहमदनगर.